नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊज शिवताना जेव्हा आपण अस्तर जोडतो तिला सिलाई मार बसण्यापेक्षा आज सगळ्यात सोपी ट्रिक्स आहे जी की दोन मिनिटात तुम्हाला अस्तर लावणं होऊन जातं, मशीनसुद्धा चालवायची गरज नाही. तर चला मग सुरू करूया व्हिडिओला. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू शकता ही प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हिचं जी कटिंग आहे मी मध्यभागी कटिंग केलेली नाही, फक्त साईडने प्रिन्सेस कटची जी कटोरी होती ती तेवढी काढलेली आहे. आणि जे आपलं मेन कपडा आहे तिला आपल्याला उलटं ठेवायचं आहे आणि जे आपलं अस्तरचा भाग आहे तिला आपल्याला सुलटं ठेवायचं आहे. हिला आपल्याला चिपकवण्यासाठी ही फेब्रिक ग्लू घ्यायचं, दुसरं कोणतंहीच तुम्ही ग्लू घेऊ शकत नाही. तर फक्त आपल्याला जे कपड्याला वापरतात तसाच आपल्याला ग्लू घ्यायचा आहे. तर हिच्या आता जे अस्तर आहे अस्तरच्या साईडनेच आपल्याला लावायला सुरुवात करायची. बघा पाव इंच इकडं थोडंसं मार्जिन सोडायचं आणि मग लावायचं आणि थोडं थोडं लावायचं आणि थोडं थोडं चिपकून घ्यायचं. जर तुम्ही सगळं एकासोबतच केलात तर ते इकडं तिकडं होण्याची शक्यता असती. बघा मी आधी जी प्रिन्सेस कटचं जी कट होतं तिथून आधी चिपकून घेतलं. आता आपल्याला जे खालचा भाग आहे कमरेकडचा तिला मी थोडं थोडं ग्लू लावलं आणि तिला वरतून थोडंसं प्रेस केलं, जिच्याने की आपलं जे ग्लू आहे ती चांगलं चिपकावं म्हणून. तर आता ह्या साईडला सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला हे ग्लू लावून घ्यायचं आहे. बघा ह्या साईडने मी थोडं थोडंच लावलं आणि वरतून टॅप केलं. जर तुम्हाला हाताने चिपकत असेल हाताला तर तुम्ही कपडा घेऊ शकता, कपड्याने सुद्धा तुम्ही असं वरून प्रेस केलं की चांगल्या पद्धतीने ते द चिपकून जातं. तर बघा मी सगळीकडे थोडं थोडं लावते. आता आपलं जे मोंडा आहे मोंड्यापाशी सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अंदाज येत असेल तर तुम्ही कपड्यावरती सुद्धा जे ब्लाऊजचा मेन कपडा आहे त्याच्यावर सुद्धा लावू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला अंदाज येणार नाही, यामुळे आधी तुम्ही अस्तरला लावून घ्या. बघा मी सुद्धा अस्तरलाच लावत आहे, कारण की थोडंफार इकडं तिकडं झालं तर आपल्या ब्लाऊजला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. आता जे एक्स्ट्राचा आपला कपडा आहे ते आपण कट करून घ्यायचं. बघा मी जेवढं एक्स्ट्राचं कपडा आहे ते सगळंच इथे कट केलेलं आहे. आता आपल्याला कुठेच इथे कपडा ठेवायची गरज नाही. बघू शकता किती सोप्या पद्धतीने काहीच आपल्याला मशीन चालवायची सुद्धा गरज पडली नाही, तरीसुद्धा आपलं एकदम परफेक्ट असा अस्तर जुडलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जुडून बघा, तुमचा वेळ बी ब वाचेल आणि तुम्हाला मशीनसुद्धा चालवायची गरज पडणार नाही. मशीनवरती हे सगळं जोडायचं म्हटलं की पाच दहा मिनिट जातात आणि तिच्यात इकडून गुडी पडली तिकडून गुडी पडली किंवा इकडून कपडा कमी झाला तिकडून थोडं जास्त झालं असं प्रॉब्लेम होतो. तर ह्या ग्लूनं जर तुम्ही चिपकून घेतलं तर कपडा इकडे तिकडे होण्याचा प्रश्न नाही आणि कुठे गुडी पडण्याचा सुद्धा प्रश्न येणार नाही. तर आता मी जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते सगळं कट करून टाकलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही वरून सुद्धा मी टाकलं तर तिचं अस्तर निघणार नाही, या पद्धतीने एकदम पॅक बसणार आहे. आता जी आपली प्रिन्सेस कटोरी आहे कटोरीला सुद्धा ह्याच प-, पद्धतीने आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतेच पुढे की आपण कसं लावलेलं आहे. तिला आपल्याला सोबतच लावले लावायचं आहे. हिला मी थोडं थोडं लावलं होतं, पण जी कटोरी असती ती लहान असती, त्यामुळे बघा मी तिला आधी अस्तरला लावून घेतलं आणि परत तिच्यावरती मी अस्तर ठेवलेलं आहे. तर इथं जे आपलं मेन कपडा होतं ब्लाऊज पीस तिला मी उलटं ठेवलं आणि जे अस्तर आहे तिला मी उलटंच ठेवलं आधी आणि उलट्या साईडने ग्लू लावून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, थोडं थोडं ग्लू लावायचं, जास्त लावायचं नाही. जास्त जर लावला तर ते तुमचं एकतर ग्लू बी संपणार लवकर आणि ती कपडा जेवढं पॅक बसायचं तेवढं तर थोडं बी लावलं तर बसतो. आता हिला आपल्याला उलटं ठेवायचं आहे. बघू शकता ग्लू ही खाली गेलेला आहे आणि जे अस्तर आहे आपलं ते सुद्धा सरळ आलेलं आहे. आता वरती आपल्याला चांगलं प्रेस करायचं. बघा मी टॅप टॅप करून थोडंसं मारल्यासारखं करते. जर तुम्हाला असं हाताने चिपकत असेल तर तुम्ही एक कपडा घेऊन कपड्याने सुद्धा असं दाबू शकता. तर आता ही सगळीकडचं मी एक्स्ट्राचं जे कपडा होतं ते काढलेलं आहे. आता आपली एक जे कटोरी होती ती ग्लू लावून झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्यासुद्धा कटोरीला ह्याच पद्धतीने लावायचं आहे. बघा इथे कचसुद्धा दिसणार नाही आपलं आणि कुठे लावलेलं सुद्धा निशाण दिसणार नाही. खालच्या साईडने सुद्धा जे आपलं मेन कपडा आहे तिच्यावरती सुद्धा ही ग्लूचे डाग राहणार नाही. जर तुम्ही नॉर्मल ग्लू वापरला फेविकॉल वगैरे तर ती लावल्यानंतर आपलं जे कपडा आहे कपड्यावरती ती पांढरे पांढरे डाग पडणार आहेत, त्यामुळे तुम्ही कपड्याचाच ग्लू वापरा. आता दुसऱ्यासुद्धा जी कटोरी आहे तिला बघा मी कपडा मेन कपडा उलटं ठेवलं आणि जे अस्तर आहे अस्तरला बी उलटं ठेवलं, तिच्यावरून ग्लू लावलं, सगळीकडून अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवूनच लावलं. आता तिला मी सुलटं केलेलं आहे. बघा सरळ झालेलं आहे. आता वरती मी चांगलं टॅप टॅप करत आहे. आता जे एक्स्ट्राचं कपडा आहे तिला कट करून का टाकायचं. बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने आपण अस्तर जोडलेला आहे. अस्तर जोडताना थोडीसुद्धा आपल्याला काही झालेलं नाही. आणि ह्या ब्लाऊजची कटिंग आणि मी स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत काल शेअर केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता की हिचं जी पफ आहे ती किती छान असं परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा झालेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. जास्त काही इकडून तिकडून असं काही मी सांगितलेलं नाही, एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.